20,000ची देणगी दिली. श्रीनिवास बापू पवार साहेब उद्योगपती आत यावं. योगेंद्र दादा पवार साहेब आत या. प्रभुणे वकील साहेब आत या. पुरुषोत्तम दादा, प्रशांत काटे साहेब, नाना पाटील, सुभाष अप्पा ढोले, मदन देवकते पाटील आत या. सर्वच मान्यवर व्यासपीठ आत या. कृषी उत्पन्न बाजार समिती नेचर डिलाइटचे देसाई साहेब, पाटील साहेब,
सर्वच देणगीदार आत यायचं आपण. शरद टॅटो, नेचर डीएनजी, छत्रपती
दिलीप बाप्पा काटे पंच राहणार आहेत आणि हो धैर्यशील काळे साहेब.
पवार साहेबांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त मैदानामध्ये 5 लाख रुपये इनामाची शेवटची कुस्ती होणार आहे.
हॅप्पी सिंग.
या कुस्तीला प्रारंभ शरद टॅटोचे सर्वेसर्वा श्रीनिवास बाबू पवार, त्याचबरोबर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष युगेंद्रदादा पवार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नाना पाटील, मदन नाना देवकाते, सुभाषप्पा ढोले, छत्रपती कारखान्याचे चेअरमन प्रशांतदादा काटे, त्याचबरोबर ॲडव्होकेट प्रभुणे साहेब, कुस्तीगीर संघाचे सर्व सदस्य दिलीप आप्पा काटे, सुधाकर माने, दादा माने, श्रीनिवास बापू, सतीश सावरे या सर्वच मान्यवर. महेश महाराष्ट्र राज्याची शान, जनसामान्याचा स्वाभिमान, तरुणांचे श्रद्धास्थान, शेतकऱ्यांचे आशास्थान, भारत देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री पद्मविभूषण माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त शेवटची 5 लाख रुपये इनामाची कुस्ती मैदानामध्ये सुरू होते.
खाली बसा ज्योतिराव, दिसतंय का बघ. लोंढे लोंढे लोंढे.
पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान मंजित खत्री या कुस्तीला प्रारंभ प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे.
ॲडव्होकेट विजयरावजी बर्गे कुस्तीचे चाहते आणि पैलवान सातारा तालीम संघात सरावला होते असे ॲडव्होकेट विजयरावजी बर्गे वकील उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. पलीकडे
खाली बसा, सर्वांनी विनंती आहे.
सर्व देणगीदारांचे बारामती तालुका तालीम संघाच्या वतीनं मनापासून आभार. तिथली गर्दी कमी करा, थांबा जरा एक मिनिट, गर्दी बसून घ्या एक मिनिट.
करताय
धैर्यशील काळे साहेब पैलवान कुस्ती निकाली करावी लागणार. दिलीप अप्पा काटे बारामती तालुका तालीम संघाचे खजिनदार हे दोन्ही मान्यवर पंच म्हणून लाभलेले. मंजित खत्री हात ऊपर करे पहलवानजी आणि सर्व परिचित हात वरती करा सिकंदर शेख आणि सगळ्यांनी दोघांसाठी टाळ्या करा. अमोलाबा मध्ये यांच्याकडून विजय पैलवानला 501 रुपयाचं बक्षीस. आयुष नाना शेंबडे यांनी पुन्हा एकदा माझ्यासाठी बक्षीस दिलेलं आहे 100 रुपयाचा. मी आपला आभारी. कुस्ती चालू झाली. शांतता आणि स्तब्धता. दोन मानवी वाक्य एकमेकांसमोर गुरगुरायला लागलेले. थेट प्रेक्षेपण चालू आहे ABC cable नेटवर्कवर आणि अनेक इलेक्ट्रिक मीडियाचे अनेक मान्यवर मंडळी आलेले आहेत, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. नाना पाटील यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानासाठी. दोन्ही हाताने एका हाताची पकड घेतलेली. एक वेळेस सगळ्यांनी सगळ्यांनी बजरंगबलीचा जय जयकार करायचा. आज शनिवार आहे. नोंद घ्या, सगळ्यांनी मोठ्यानं जय जयकार करायचा. बोला बजरंग बली की. आवाज नाही, हात वरती पाहिजे. जो जो हात वर करणार नाही, जो जो आरोळी देणार नाही, जय जयकार करणार नाही, त्याला पुढल्या जन्मी मारुतीराय जीपच देणार नाही, हातही देणार नाही. बसा वरड. बोला बजरंग बली की जय, बोला बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय. दुमदुमलं दुमदुमलं बारामतीचं शारदा प्रांगण दुमदुमून गेलेलं. हे कसं ही किमी आहे माननीय श्री युगेंद्र दादा पवार आणि बारामती तालुका तालीम संघाची पैलवान महेश दादा देवकाते यांनी विजय होणाऱ्या पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेला. आरिफ शेठ बागवा दिलशाद कोल्ड्रिंकचे सर्वे सर्व उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे आरिफ शेठ बागवा. संतोष शेठ टाटिया यांनी सुद्धा विजय होणाऱ्या पैलवानाला 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेला. हो पुकार. राहुल बनकर सर SP पतसंस्था यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानाला. हात चाला लागलेले सिकंदरचे आणि कब्जा घेतला सिकंदर शेखनं.
खरोखर बुरुंगले सर, प्रवीण ठवरे सर आणि प्रशांत भागवत सगळ्या कुस्ती शौकीनांचा मनापासून आभार मानतो. आपण अत्यंत शांततेने मैदान हे पाहिलं, तुमच्यामुळे मैदान हे यशस्वी पार पडलेलं आहे, हजारो हजारोंच्या साक्षीमुळं. नोंद घ्या. मानेवर हाताचा कळ ठेवलेला सिकंदर शेखनं मगाशी सांगितलं, 38 वर्षांनी गदा मिळून दिली गंगा तालमीला. विश्वासदादांचा आवडता पठ्ठा येतो. दोन कुस्तीतले दिग्गज बारामती तालुका तालीम संघाचे खजिनदार दिलीप अप्पा काटे आणि एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान धैर्यशील काळे साहेब. एक चार लावतोय. पंचाचा निर्णय अखेरचा राहणार आहे. तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, यातून प्रेरणा घ्या आणि आपण संकल्प करा इथून जाताना आपल्या घरात असा एक तयार करायचा पैलवा, पैलवा, पैलावान पैलवा. मर्दुमकीचं प्रतीक आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. अनादिकालापासून चालत आलेला खेळ म्हणजे कुस्ती. रामायण, महाभारत, जैन धर्म, बायबल, कुराण यामध्ये सापडते तिचं नाव कुस्ती. बाहेर कोणी म्हणू नका धर पकड उचल, कोण जाते का त्याच्या मदतीला? बाहेरून सांगणारे खूप झाले, वस्तात नाही झाले त्याला. कब्जा घेतलेला सिकंदर शेखना मोहोळचा पोरगा भाऊई पैलवा आता सोडून दिली म्हणा, पण भावाचंही लक्ष आहे त्याच्या. मंजित कमीचा नाही, तोही तेवढा हुशार आणि बुद्धिमानी पैलवान आहे. सागरभाऊ देवकाते यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानाला 1000चं बक्षीस ते देणार आहे. आयुष शेमडे यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानाला 501 रुपयाचं बक्षीस. बंद फिरते राहते. बारामतीचा शारदा प्रांगण खचाखच भरलेला. 26 तारखेला निमगाव केतकीला या कुस्त्या बघायला. गणेश यात्रेचं मैदान आहे. गणेश जगताप आणि बालारपीची कुस्ती 1 नंबरला. हो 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 युगेंद्र दादा त्या राजू आवळ्याची एक कुस्ती लावाच होता.
माया मच्छिंद्र MM खरोखर माय सिस्टीम सगळं काम तुमचं एक नंबर झालेला. दुर्लभ नागे, दुर्लभ भैया, प्रत्येक वर्षी नागे बंधू चांगलं काम करतात. आमचा आवाज बारामती तालुक्यात पोहोचवतात, घराघरात पोहोचवतात. दुर्लभ भैया, आम्ही आपला मनापासून आभारी. आणि
आवाज की नागे बंधू,
ज्योतिराम आपली कुस्ती युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व ज्योतिराम कुंभा उपस्थित आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. अमोल मधले युट्यूब चॅनलला ही मैदान लाईव्ह आहे. नोंद घ्या, मानेवर घुटना ठेवलेला 90-95 किलोचा बोजा मंजीतच्या मानेवर बसलेला आहे. आता आपल्या मानेवर एवढा बोजा बसल्यावर काय होईल विचार करा. दिवसात चांदण्या दिसती. आणि हो शिंगवाले बसा मामा बसा, तोंडाला तरी लावत जावा. पोलीस डिपार्टमेंटचाही खरोखर कौतुक आहे, त्यांचंही मोठं योगदान आहे. या कुस्तीना 4-5 DYSP दिलेले, सगळ्याला माहिती आहे, सांगायची काही बार बार गरज नाही. मैदान बनवलेलं आहे, सुंदर सुंदर तयार केलेलं आहे. महादेव गायकवाड आणि त्यांच्या सहकार्याने सुंदर मैदान तयार केलेलं आहे.
पंच फिरा.
दादांनी, युगेंद्र दादांनी आता मनावर घेतलेला आहे. पुढल्या वर्षी राजू आवळेची कुस्ती आपण लावूया, या वर्षी काही नको. रोहन भैया गायकवाड 26 तारखेला, पुढल्या 26 फेब्रुवारीला इथं मैदान होणार आहे. पप्पू रागपसरे, सचिन भोसले त्यांचे सगळे सहकारी सांगताय, सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. नाना पाटलांच्या वाढदिवसानिमित्तानं मैदान त्यांनी आयोजित केलेलं आहे. मनोज भोसले त्यांचा सगळा मित्र परिवार, नितीन खोर्दा पैलवान समोर बसून कुस्त्या पाहायला आलेला आहे. आणि याच्यात आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती जुन्या कुस्त्या पहा. पंचाचा निर्णय, वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या. पंचाचा निर्णय, टाळ्या पाहिजे टाळ्या. खालून पाय पकडला मंजीतनं आणि एक चार डाव संपलेल्या कुस्तीमध्ये.